बुधगावमध्ये शिल्लक कारणातून एकाचा चाकून भोसकून खून, संशयित मित्र पोलिसांच्या ताब्यात. सांगली जिल्ह्यात खुनाचं सत्र असून बुधगाव, तालुका मिरज इथं हा खून झालाय. बुधगावमधील झेंडा चौकात मित्राचा चाकून भोसकून खून झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. क्षुल्लक कारणातून खून झाला असून खुनाच्या मालिकेनं जिल्हा हादरलाय. बुधगाव येथील झेंडा चौकात सकाळी 8:30च्या सुमारास हा प्रकार घडला. सिकंदर मौला शिकलगार, वय 52, राहणार बुधगाव असं मृताचं नाव आहे. संशयित मित्र रफिक मेहबूब पट्टेकरी, वय वर्ष 59, राहणार वनवासवाडी बुधगाव याला ग्रामीण पोलिसांच्या पथकानं ताब्यात घेतलंय. पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मृत शिकलगार आणि संशयित पट्टेकरी हे दोघे एकाच गल्लीत राहण्यास आहेत. शिकलगार हे सेंटरिंगचं काम करत होते, तर पट्टेकरी हा त्यांच्याकडे मजुरीचं काम करत होता. दरम्यानच्या काळात पट्टेकरी दुसऱ्याकडे कामाला गेला. त्यातून दोघात काल रात्री वादावादी झाली. या वादात शिकलगार यानं पट्टेकरी यास मारहाण केली. त्या मारहाणीचा राग पट्टेकरी याच्या डोक्यात होता. आज सकाळी 8:30च्या सुमारास पट्टेकरी हा धारदार चाकू घेऊन धुंद अवस्थेत झेंडा चौकात आला. त्या ठिकाणी उभ्या असणाऱ्या शिकलगार याच्याशी वादावादी झाली. याच वादातून पट्टेकरी यानं चाकून शिकलगार यास भोकसले. छातीवर वर्मी वार झाल्यानं शिकलगार हा रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडला. याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ शिकलगार यास उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले. उपचार सुरू असताना दुपारी त्याचा मृत्यू झाला. दरम्यान पोलिसांनी पट्टेकरी यास तात्काळ ताब्यात घेतले असून त्यानं खुनाची कबुली दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपाधीक्षक विमला यम, निरीक्षक किरण चौगुले यांनी घटनास्थळी भेट दिली असून घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला. मृत शिकलगार यांचे नातेवाईक शब्बीर रसूल शिकलगार यांनी फिर्याद दिली. त्यानुसार खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे.